नमस्कार मुलांनो, आज आपण पाहणार आहोत चतुर माकड आणि स्वार्थी मगराची गोष्ट. चला तर आजच्या गोष्टीला आपण सुरुवात करूया. एक होते घनदाट जंगल, जिथे सर्व प्राणी एकमेकासोबत खूप प्रेमाने राहत होते. त्या जंगलाच्या मध्यभागी एक मोठे आणि सुंदर तलाव होते. त्या तलावात एक मगर राहत होते. त्या तलावाच्या सभोवताली खूप साऱ्या फळांनी लगडलेले खूप झाडे होती. त्यातल्या एका झाडावर एक माकड राहत होते. माकड आणि मगर ह्या दोघांमध्ये खास मैत्री होती. माकड झाडावरची गोड रसाळ फळे खात आणि काही फळे तोडून आपल्या मित्रा मगरासही देत असत. तो आपल्या मित्राची खूप काळजी घेत असत आणि मगर देखील माकडास आपल्या पाठीवर बसून तलावाच्या सर्वत्र फिरवत असे. असे करत करत दिवसेंदिवस गेले आणि दोघात घट्ट मैत्री झाली. माकड जी काही फळे खाण्यास देत असत त्यातील काही फळे मगर आपल्या पत्नीस नेऊन देत. दोघे मगर पती पत्नी आनंदाने ती फळे खात असत. खूप दिवसानंतर मगराच्या पत्नीने आपल्या पतीस म्हणाली की माकड तर नेहमीच गोड रसाळ फळे खात असतो, जरा विचार करा त्याचे काळीज पण किती गोड असेल. ती आपल्या पतीला जिद्द करून म्हणाली. तिला माकडाचे काळीज खायचे आहे. मगर आपल्या पत्नीस खूप समजावू लागला, पण ती काही ऐकण्यास तयार नव्हती. रुसून बसली. मगरास नाईलाजपणे हो म्हणावे लागले. तो म्हणाला, मी उद्या आपल्या घरी माकडाला घेऊन येतो, तू तेव्हा त्याचे काळीज काढून खा. यानंतर ती मगरास हो म्हणाली. दुसऱ्या दिवशी माकड नेहमीप्रमाणे फळे घेऊन आपल्या मित्राची वाट पाहू लागला होता. थोड्या वेळातच मगर आला आणि दोघांनी खूप फळे खात होते. थोड्या वेळाने मगर म्हणाले, मित्रा, आज माझी पत्नी तुला घरी जेवण करण्यास बोलावले आहे. चल, तलावाच्या पलीकडे माझे घर आहे, आपण तिथे जाऊया. माकड पटकन हो म्हणाले आणि टुणकन उडी मारून मगराच्या पाठीवर जाऊन बसला. मगर त्याला घेऊन आपल्या घराच्या दिशेने निघाला. जसे दोघे तलावाच्या मध्यभागी पोहोचले तसे मगर आपल्या पत्नीची इच्छा सांगून काल घडलेली सर्व हकीकत माकडास सांगितले. माकड जरा वेळ विचार केला आणि विचार करून म्हणाला, अरे मित्रा, तू मला हे आधीच का नाही सांगितले? मगर विचार करू लागला, काय झाले? मित्र, तेव्हा माकड म्हणाले, मित्रा, मी माझी काळीज तर झाडावरच काढून ठेवतो. तू जर मला वापस काठावर घेऊन जाशील तर मी तुला काळीज आणून देतो. मगर माकडाच्या गोष्टीत फसतो आणि त्याला काठावर घेऊन जातो. दोघे काठावर पोहोचताच माकड झटकन झाडावर चढतो आणि मगरास म्हणतो, मूर्खा, तुला कळत नाही, काळीज तर आपल्या शरीरातच असते. मी नेहमी तुझे भले व्हावे याचाच विचार करत होतो आणि तू मलाच खायला निघाला होतास. ही अशी कशी रे तुझी मैत्री? जा इथून आता. मगर खजील झाला आणि आपल्या वागणुकीची त्याला लाज वाटली आणि त्याने माकडाची माफी मागितली. पण माकड काही त्याच्या जाळ्यात अडकणारा नव्हता. गोष्टीचे बोध आहे, संकटाच्या वेळी आपल्या चातुर्याने प्रत्येक समस्या सोडवण्याचे उपाययोजना करावे लागते. धन्यवाद.